श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, तुमचे एक नवीन युग सुरू होत आहे. चिंता आणि निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस आता लवकरच संपणार आहेत. चिंतेच्या जागी आता आपल्याला आनंद मिळणार आहे. जो संघर्ष तुम्ही इथपर्यंत करत आलात त्या संघर्षाचा शेवट आता लवकरच होणार आहे. तुमच्या जीवनात खूप सारे अनपेक्षित चमत्कार घडणार आहेत, ज्याची तुम्ही कल्पना देखील केली नव्हती. म्हणून याकडे दुर्लक्ष करू नका. लवकरच स्वामी तुम्हाला साक्षात्कार देणार आहेत. आपण हा संदेश जर शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर आशीर्वादांचे सर्व मार्ग मोकळे होणार आहेत. देव म्हणतात, तू खूप तणावपूर्ण दिवस पार केले आहेत. तू अनेक संकटांचा सामना केला आहेस. आता तू माझ्यापर्यंत पोचला आहेस. माझ्याकडे येण्याचा मार्ग तुझ्यासाठी मोकळा झाला आहे. मी तुझी मदत करत आहे. हार मानू नकोस. तुझ्यासमोर अनेक पर्याय मी देणार आहे. बाळा, आयुष्यभर लोक तुला वेड्यात काढत आले आहेत. तुझा अनादर, तुझा अपमान करत आले आहेत. तुझ्याशी वाईट वागत आले आहेत. परंतु ज्यांनी जे केलं आहे ते सर्व काही मी बघितले आहे. ते जे करतात त्यासाठी त्यांना योग्य ते फळ मिळणार आहे. परंतु तू कोणाशीही वाईट वागू नकोस, कोणाचाही अपमान करू नकोस. तुझ्यासाठी मी माझे अंतःकरण खोल केले आहे. माझे अनेक आशीर्वाद तुला मिळणार आहेत. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त कमेंट कर. तुझ्या अंतःकरणात असलेला द्वेष, राग लगेच काढून टाक. ज्यांनी तुझं मन दुखावलं त्यांचा तू जास्त विचार करू नकोस. बाळा थांब, तुझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. थोडा धीर धर. प्रत्येकाला तुझी खरी मेहनत समजणार आहे. तू खूप वाईट दिवस काढले आहेत.
खूप लोकांनी तुझ्या पदरात निराशा दिली आहे. अनेक ठिकाणी तुला वाईट बोलणे खावे लागले आहे, परंतु आता ते दिवस संपले. आता सुखाच्या दिवसांची सुरुवात झाली असं समज. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब कर. आजचा संदेश खूप महत्त्वाचा आहे, तो शेवटपर्यंत ऐक. चांगल्या सुंदर बातम्या तुझी वाट बघत आहेत. कोणीतरी आपल्याला नवीन एक चमत्कार घेऊन येणार आहे आणि तो दुसरा कोणी नसून आपला परमेश्वरच असणार आहे. म्हणून असे रोमांचक दिवस तुझ्या आयुष्यात येणार आहेत. त्यामध्ये तुला खूप अनुभव आणि चमत्कारांचा सामना करावा लागणार आहे. भक्तिमय वातावरण तुझ्या घरात निर्माण होणार आहे. तुला ज्याची गरज आहे त्यांना तुझी प्राप्ती होणार आहे. बाळा, ज्या लोकांना हा संदेश अत्यंत गरजेचा आहे त्यांच्यापर्यंत संदेश नक्की पोचव. त्यांनाही देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सांग. आपल्या प्रियजनांनी आपल्याला शांततापूर्ण आणि प्रसन्न ठिकाणी नेण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या चमत्कारांचा साक्षीदार होण्यासाठी सर्वांशी प्रेमाने वाग. चमत्कार त्याच घरात होत असतो ज्या घरात शांतता आहे, आनंद आहे. म्हणून घरातील वातावरण बिघडवू नकोस. स्वामी परीक्षा घेतात तेव्हा काही गोष्टी लक्षात ठेव. स्वामी म्हणतात की तू इतरांशी कसा वागतो आहे, तुझ्या घरातील सर्व लोक खुश आहेत का? अनेक गोष्टी स्वामींच्या लक्षात येत असतात. स्वामी त्या गोष्टी बघत असतात. म्हणून घरातील वातावरण दूषित होऊ देऊ नकोस. घरात नेहमी शांतता ठेवण्याचा प्रयत्न कर. जे होणार आहे ते खूप चमत्कारिक असणार आहे. पुढचे काही दिवस तुझ्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. बाळा, अनेक आशीर्वाद तुझी वाट बघत आहेत. अनेक चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत. म्हणून घाबरू नको. सर्व काही शक्य आहे. आयुष्यात काहीही झाले तरी स्वामींना विसरू नकोस. स्वामी साक्षात तुझे रक्षण करत आहेत. स्वामी होते म्हणून आजपर्यंत आपण जीवन जगत आहोत. स्वामींनी आपल्याला निर्माण केले आहे, तर मग आपले पुढचे भविष्य ही स्वामीच ठरवणार आहेत. विश्वास ठेव आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐक.
बाळा, अनेकदा तुला अनेकांनी फसवलं असेल, परंतु कोणालाच तू फसवू नकोस. तुझी आर्थिक फसवणूक झाली आहे मला माहीत आहे, परंतु यातून देव तुला बाहेर काढणार आहेत. अनेकांनी तुला हे देतो ते देतो सांगून तुला फक्त आशेवर ठेवले आहे, परंतु स्वामी तुझे प्रत्येक म्हणणे ऐकणार आहेत. बाळा, चिंता करू नको. जे हा संदेश ऐकत आहेत ते खूप भाग्यवान ठरणार आहेत. त्यांचं नशीब उंचावणार आहे. जीवनात कधीच नकारात्मक विचार करू नका. नकारात्मक विचार केला तर सर्व काही नकारात्मक घडते. या उलट जर सकारात्मक विचार केला तर सर्व काही सकारात्मक घडत असतं. या सृष्टीमध्ये कुठलेही काम करताना नेहमी सकारात्मक विचारांचा प्रभाव त्या कामावर टाका. काम सुरू होण्या अगोदरच जर नकारात्मक विचार केला तर ते काम शेवटपर्यंत जात नाही. म्हणून एखाद्या गोष्टीचा निर्धार केला तर तो शेवटपर्यंत पूर्ण करण्यासाठी सकारात्मक गोष्टींचा वापर करा. बाळा, ज्या वेळेस नकारात्मक गोष्टी तुझ्या घरात शिरतील त्यावेळेस तुला अनुभव येईल की सर्व काही चुकीचं होत आहे. म्हणून नकारात्मक व्यक्तींपासून दूर राहा, नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. जे काही करायचंय ते स्वामींचा आशीर्वाद घेऊनच करा. जे काही मिळवायचंय ते सत्याच्या मार्गानेच मिळवा. बघ, स्वामी तुझ्यावर प्रसन्न होतील. प्रत्येक वेळी देव आपल्याला शिक्षा देत नाही. प्रत्येक वेळी देव आपल्यावर रागवत नाही. कधी कधी आपली मजबुरी असते म्हणून आपण तसं वागतो, परंतु सर्व काही माहीत असताना, सर्व काही ज्ञात असताना जर आपण चुकीचं वागलो तर त्यावेळी देव जरूर आपल्यावर रागवत असतात. म्हणून देवाचे मन राखायला शिका. परमेश्वर आहेत म्हणून आपण आहोत. त्यांच्यावर राग रोष ठेवू नका. आपल्या चुकीमुळे आपण मागे आहोत. आपल्या चुकीमुळे आपण हे दिवस बघत आहोत. म्हणून देवाला त्याचा दोषी ठरवू नका.
स्वामी या तिन्ही जगाचे मालक आहेत. ते आपल्यासाठी सर्वोत्तम पर्याय शोधणार आहेत. म्हणून थोडासा धीर धरा. विलंब होत आहे, परंतु होणारा चमत्कार अत्यंत प्रभावशाली आणि दुर्मिळ असा असणार आहे. म्हणून आपलं भविष्य खूप चांगलं, सुंदर असणार आहे. असाच विचार करत राहा. सकारात्मक विचार कराल तर सकारात्मक घडणार आहे. म्हणून स्वामींचे संदेश दररोज ऐका आणि सकारात्मक ऊर्जा मिळवा. आजचा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.